कारण दादा कुठल्या भीतीने गेले ते सगळ्यांना माहिती. आता मी ते बोलत नाही, बरं बरं वाटत नाही. पण ते जाऊन सुद्धा साहेबांबद्दल नसते बोलले तर ते बरं झालं असतं. मला पण वाटायचं नको नको बोलू, कशाला, आपले साहेब आहेत शेवटी ते. आणि मग म्हणायचं मी माझे आदर्श आहेत ते. किंवा सुप्रियाताईंची, रोहित पवार जरा इमोशनल झाले ते गेल्या 5 महिने. नियती कशी असते बघा, नियती आपला खेळ खेळती. 5 महिन्यापूर्वी दादांनी रोहित दादांची नक्कल केली होती. रोहित दादा इमोशनल झाले आणि म्हणले की माझे आजोबा, आणि ते त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. लगेच पलीकडच्या सभेत दादांनी रुमाल बिमाल पुसून दाखवला. 5 महिन्यात कोल्हापूरला आपलं कन्हेरीला दादांवरती वेळ आलेली आणि मग साहेबांनी त्यांची नक्कल केल्यावर त्यांना वाईट वाटलं की साहेबांनी, हा नियतीचा खेळ आहे, सगळ्या पुढाऱ्यांनी लक्षात ठेवा, वेळ बदलायला वेळ लागत नाही, तुमची वेळ कधी बदलेल तुम्हाला कळणार पण नाही. दुसरं, सुप्रियाची नक्कल केली ती, कसा आहेस तू, बरा आहेस ना, येऊन भेट, असं सुप्रिया फोन करते असेल आपल्या छोट्या बहिणीची नक्कल केली. आज बारामतीत जर कोणाला माहिती असेल, दादा स्वतःच फोन करतायत, कसा आहेस तू, बरा आहेस ना, येऊन भेट. त्याच्यामुळं कुणी कोणाला हलक्यात घेऊ नका. जरी मी राजकारणात नसलो तरी मी पण थोड्याफार गमती करू शकतो, अगदी अजिबातच नाही केल्या तरी. त्यामुळे कुठल्याही माणसाला कमी समजू नका.